स्वच्छता हीच सेवा अशा नानाविध संदेश देत Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स शाळेच्या विद्यार्थ्यांनी शहरातून प्रभात फेरी काढून स्वच्छता ही सेवा उपक्रमाची जनजागृती केली. महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. म्हणून याकरिता यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे अभियान राबविले जात आहे. याच अनुषंगाने धुळे महानगरपालिका स्तरावर या उपक्रमांतर्गत एक ऑक्टोबर सकाळी आठ वाजता प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात पालिकेचे आयुक्त माननीय अमिता दगडे पाटील यांनी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ देऊन प्रभात फेरीची सुरुवात केली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी व मुख्याध्यापक प्राचार्य माननीय जाहिद समद सर, माननीय जाकीर शेख सर, माननीय खालिद सकूर सर, माननीय नईम सर यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला.